नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनेलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. आज होळी आहे तर होळी स्पेशल आपला हा व्लॉग आहे. मी काय होळी स्पेशल जेवण करणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आता आपल्या व्लॉगला सुरुवात करूया.
आज जेवणामध्ये छानपैकी असे मसाला वांग, लोखंडाच्या कढईतील मसाला वांग, खीर, चपाती व भाजी असा बेत होता. पोळ्या मी दोन दिवसापूर्वी आधी केल्या होत्या म्हणून मी पोळ्या केलेल्या नाहीत, तर आज थोडासा वेगळा असे जेवण केलेलं आहे. मसाले भात कसा करायचा ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोठं मीठ टाकलेलं आहे, तुम्ही बारकंही वापरू शकता. त्यानंतर मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की एक कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो आता छानपैकी मिक्स करून द्यायचा. थोडासा परतला की त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा भरेल असं आलं लसूण मी कुटून टाकलेलं आहे. थोडंसं मोठं टाकलं म्हणजे त्याची चव खूप छान होती. तुम्हाला पेस्ट टाकायची असेल तर पेस्ट टाका. टोमॅटो, कढीपत्ता टाकलेला आहे व छानपैकी आता परतून घ्यायचं. त्यानंतर इथे बटाटाही मी धुवून टाकलेला आहे बारीक फोडी करून. छानपैकी अशा आता आपल्या भाज्या परतून द्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये मिरची पावडर, हळद व थोडासा गरम मसाला यामध्ये टाकलेला आहे, किंवा मग तुम्ही यामध्ये गोडा मसालाही वापरू शकता. त्यानंतर थोडेसे अर्धा एक चमचा तूप टाकलेले आहे व ता इंद्रायणी तांदूळ इथे मी मोजून घेतलेले आहे व ते टाकलेले आहेत. त्यानंतर इथे वाटाणा टाकलेला आहे. हा वाटाणा मी फ्रोझन केलेला आहे, तर तो कसा घरच्या घरी केलेला आहे त्याची व्हिडिओची लिंक मी नक्की खाली देते, नक्की पहा. कोथिंबीर टाकलेली आहे. तसा फ्रोझन मटार आपण करून ठेवला तर वर्षभर टिकतो, तर मी तर केलेला आहे, त्याचा व्हिडिओची लिंक मी नक्की खाली देते, नक्की चेक करा. त्यानंतर पाणी ओतून छानपैकी अशा याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. खूप छान असा आपला भात होतो. त्यानंतर इथे पालक भजी करणार आहे, तर थोडासा पालक होता तर मी तो चिरून स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. इथे माझ्या ओव्याची पानं घेतलेली आहे, तर तेही बारीक चिरून घेतलेले आहे, त्यामुळे चव खूप छान येते. हि हिरवी मिरची व थोडासा कोथिंबीर. तर आता हे सर्व छानपैकी असे मिक्स करून घ्यायचे. नुसतं पालक जर तुम्हाला ब वापरायचं असेल तर वापरू शकता, पण थोडासा कांदा टाकला तर छान अशी चव येते. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून मी चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यामुळे आप मिठामुळे व कांद्यामुळे आपल्या भज्याला पाणी सुटतं व खूप छान अशी भजी होतात. तर अशा प्रकारे चोळून घेतले तर व लागेल तसेच पीठ यामध्ये टाकायचे, दोन दोन चमचे करून लागेल तसे मिक्स करून करून त्यामध्ये पीठ टाकायचे. एकदम पीठ टाकले तर भजी आपल्या घशाला अडकल्यासारखे होतात. तर मी आता लागेल तसे पीठ व लागेल तसे पाणीही टाकलेले आहे. अशा प्रकारे मिक्स करत करत टाकले म्हणजे आपली भजीही खूप छान होतात व चवही भारी लागते व तेलकट तर अजिबात होत नाहीत.
पाहू शकता मी अशा प्रकारे लागेल तसेच यामध्ये पीठ टाकत आहे. ही ट्रिक नक्की वापरून पहा. त्यानंतर अगदी थोडेसे पाणी घेऊन छानपैकी असे आता मिक्स करून घेतलेले आहे व भज्याचे पीठ तयार झालेले आहे. थोड्या वेळासाठी आपण ते भिजण्यासाठी ठेवावे. त्यानंतर इथे तळणामध्ये तांदळाची चकली आहे तर ती तळून घेणार आहे. पाहू शकता किती छान अशी फुगत आहे ते. त्यानंतर हे घरी बनवलेले ज्वारीचे पापड आहेत तर चवीला तर खूप भारी असे लागतात व टेस्टी आहेत व करायलाही खूप सोपे आहेत. तर आता ता ज्वारीचे पापडही तळून घेतलेले आहेत. लगेच आपण भजी तळून घेऊया. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये आवडतील तेवढ्या आकारामध्ये भजी काढून घेऊन छानपैकी असे तळावेत. चवीला खूप भारी लागतात व काहीतरी वेगळं खूप भारी असे लागतात. तर रोज कांदा भजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे एकदाही वेगळ्या पद्धतीची पालक भजीही करा. खूप भारी असे सणासुदीला लागतात. व तेच तेच कांदा भजी खाऊन कंटाळा आला असेल तर असा एक नवीन प्रकार नक्की करून पहा व कमी तेलकट व झटपटही तयार होतो. तर भजी कशी झाले तेही मला नक्की सांगा. अजिबात तेलकट होत नाहीत. त्यानंतर आता खीर करूया. खिरीसाठी ते दूध मी उकळ साखर टाकून उकळून घेतलेलं होतं. तडका पॅनमध्ये मी आता इथे दीड चमचा तूप घेतलेला आहे. तुपामुळे खूप छान अशी आपली खीर चवीला लागते. त्यानंतर इथे एका वाटीमध्ये मी कस्टर्ड पावडर मिक्स करून घेत आहे. इथे मी व्हॅनिला फ्लेवरची वापरलेली आहे. तुमच्या आवडीचा तुम्ही कोणताही फ्लेवर वापरू शकता. खिरीमध्ये जर वे कस्टर्ड पावडर वापरली तर खूप छान अशी खीर होती व अगदी भारी अशी लागते. तर आता ते मिक्स करून उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे मनुके मी तुपामध्ये छान असे फुगेपर्यंत व कलर चेंज होईपर्यंत तळून घेणार आहे. व हे तळलेले गरमागरम मनुके या आपण उकळत ठेवलेल्या दुधामध्ये टाकून द्यायचे, म्हणजे चव खूप त्याची भारी अशी लागते. त्यानंतर आवडीनुसार तुम्ही इथे ड्रायफ्रूट वापरू शकता. इथे बदाम व काजू मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर तेही थोडेसे तुपामध्ये छानपैकी थोडासा कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचे. त्यानंतर त्याच राहिलेल्या तुपामध्ये आपण शेवईही थोडीशी भाजून घेणार आहे. शेवई थोडीशी तुपामध्ये तुपामध्ये भाजली म्हणजे खूप चविष्ट अशी लागते. नक्की अशा पर पद्धतीने खीर ट्राय करा, खूप भारी अशी लागते. तर आता ही छानपैकी खीर उकळण्यासाठी ठेवायची आहे. थंड झा थोडीशी थंड झाल्यानंतर घट्टपणा व खीरही खूप छान व चविष्ट अशी लागते. चपातीही आता करून झालेली आहे. तर पाहू शकता किती टम्म अशी फुगलेली आहे. मी चपाती कशी पद्धत माझ्या पद्धतीने करते त्याचा व्हिडिओ आहे, नक्की चॅनेलवरती पाहून घ्या.
कसलं गरम होतंय हा.
हे बघा माझी पुरणपोळी, माझे दादा दादा.
हे बघा.
तयार झालेला आहे आपलं छानपैकी असे जेवणाचा मेनू.
कुई कुई वर तिथंच बसत.
तर कसं कळलं त्याला व्हिडिओ चालू केलाय ते?
दात काढते.
आधी हातात ताटात हात घालत होता. कशी झाली रे?
बस आहे.
ए पिल्लू, नका ना वाजवते बघते.
तिकडे बघ, तिकडे बघ.
खीर कशी झाली रे पिल्लू?
हम्म. राईसच खायला घालतो तुला.
वड मामाचा हात. तो हसतोय बघून.
जेवण झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम किचन ओटा व भांडी स्वच्छ करण्याचे. तर मी नेहमीच अशा प्रकारे किचन ओटा व भांडी स्वच्छ करून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला खूप लोड असा येत नाही.
बघ. हो. तुझी चांगली जाहिरात बघते ती.
गप्पा की. क्रिकेट बघाय चांगली नादावली दा. ए बघ आता.
तोपले तोंडात घातली.
काय करताय काय?